महापे येथील औद्योगिक प्रादेशिक कार्यालयासमोर भूमिपुत्रांचे आक्रोश आंदोलन. महापे येथील औद्योगिक प्रादेशिक कार्यालयासमोर भूमिपुत्रांनी शुक्रवारी आक्रोश आंदोलन केलं. यामध्ये स्थानिक शेतकरी, भूमिपुत्र यांच्या शेतजमिनी अगदी कवडीमोल भावानं औद्योगिकीकरणासाठी देण्यात आल्या. मात्र भूमिहीन शेतकऱ्यांचं पुनर्वसन, नोकरीच्या संधी या स्थानिकांना अद्यापही मिळालेल्या नाहीत. तसंच इतर सोयीसुविधा सुद्धा त्यांना देण्यात आलेल्या नाहीत. आणि याच विविध मागण्यांसाठी स्थानिक भूमिपुत्रांनी वारंवार निवेदन देऊनही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यानं पुन्हा एकदा शुक्रवारी त्यांनी हा आक्रोश व्यक्त केला. लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा स्थानिक प्रतिनिधींच्या घरासमोर जाऊनच आम्ही धरणे आंदोलन करू. यावेळेस बोलताना टी टी सी औद्योगिक क्षेत्र महापे येथील निष्क्रिय प्रादेशिक अधिकारी यांची हकालपट्टी करण्याची या प्रकल्पग्रस्तांनी मागणी केली आहे.
नमस्कार, Satark Police Times न्यूजमध्ये आपलं स्वागत. आता आपण महापे इथला एम I D C मध्ये आहोत. औद्योगिक प्रादेशिक कार्यालयासमोर आता आपण जमलेलो आहोत आणि आपल्यासोबत इथले जे भूमिपुत्र आहेत, स्थानिक शेतकरी आहेत, ते सगळे इथे आपल्यासोबत आहेत. त्यांचे अनेक जे प्रश्न आहेत ते गेले कित्येक वर्ष सुटलेलेच नाहीत. या स्थानिकांच्या जमिनी ज्या आहेत, शेतकऱ्यांच्या जमिनी इथे औद्योगिकीकरणासाठी घेण्यात आल्या, मात्र त्यांना कुठल्याही सुविधा देण्यात आल्या नाहीत. त्यांना जे भूखंड देणार होते किंवा इतर सुविधा देणार होत्या तो त्यासुद्धा अद्याप त्यांना मिळालेल्या नाहीत. आणि गेले कित्येक वर्ष हे सगळे स्थानिक शेतकरी आहेत, भूमिपुत्र आहेत, ते आपली लढाई लढत आहेत. इथे बरीच जी मंडळी आपल्यासमोर आता आहे जे अक्षरशः या सगळ्या ज्या प्रक्रियेला कंटाळलेले आहेत. इथे आपण पाहू शकता की सगळ्या वयोगटातली ही माणसं जमलेली आहेत आणि अजूनही आता काही प्रमाणात इथे भूखंड वाटप करण्यातही आलेलं किंवा भूखंड मिळणार आहेत काही ना, पण त्यापासून सुद्धा या लोकांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे. एकंदरीत हे प्रकरण काय आहे आणि ह्यांचा मुद्दा काय आहे तो आपण जाणून घेणार आहोत, आपण सगळ्यांशी बोलणार आहोत. आता आपल्या इथे प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्त सोशल असोसिएशनचे अध्यक्ष आहेत नवी मुंबई एम I D सीचे ॲडव्होकेट विकास पाटील सर. तर आपण त्यांच्याविषयी किंवा त्यांच्याबरोबर आता आपण सुरुवातीला या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, Satark Police Times न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर, एकूणच हा मुद्दा काय आहे?
मुद्दा असा आहे की टी टी सी औद्योगिक क्षेत्रामध्ये शासनानं औद्योगिक विकासाकरिता जागा संपादित केली आणि ही जागा शंभर टक्के संपादित केलेली आहे आणि जे प्रकल्पबाधित शेतकरी आहेत, जे खातेदार आहेत, त्यांना फक्त एक शंभर चौरस क्षेत्रफळाचाच भूखंड वाटप केला जातो. आज मितीस बारा लाख रुपये वसूल केले जातात शुल्क आकारणी म्हणून आणि नव्याण्णव पंच्याण्णव वर्षाच्या करारानं तो भूखंड वाटप केला जातो. आजच्या तारखेला ही भूखंड वाटप योजना फक्त हे कारण सांगून स्थगित केलेलं आहे की एम I D सीकडं भूखंड वाटप करण्यासाठी जागा शिल्लक नाही.
हम्म.
परंतु मी जेवढा अभ्यास केलेला आहे, जी कागदपत्र उपलब्ध झाली त्याचं अवलोकन केलं, त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलं की साडेतीनशे एकरची जागा ही झोपडपट्टीमध्ये आहे. उरलेली जी जागा होती जी ओपन स्पेसमध्ये होती, जी पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आरक्षित ठेवणं गरजेचं होतं, त्याच्यासाठी एक डी सी आर आहे आणि डी सी आरमध्येच लिहिलेलं आहे की दहा टक्के तुम्हाला कंपल्सरी एक रेशो ठेवणं आहे. परंतु राजेंद्र बोरकर, राजेंद्र शांताराम बोरकर प्रादेशिक अधिकारी महापे हे जेव्हापासून या ठिकाणी आलेले आहेत, एकतर ते कार्यालयामध्ये नियमित येतच नाहीत. त्यांचे जे पी I आहेत किशोर मांडलिक, त्यांना कधीही विचारलं तरी साहेब कुठे गेले, कधी येणार वगैरे, ते कोणाला चार्ज दिला, काहीही माहिती ते देत नाहीत. बऱ्याच न नोव्हेंबरमध्ये जे खातेदार आहेत, शेतकरी जे आहेत किंवा अन्य नागरिक आहेत, ते वारंवार इथं समस्या वगैरे लेखी स्वरूपात दाखल करत असतात. पण हा अधिकारी त्या कुठल्याही तक्रारीवर कुठलाही निराकरण करत नाही, त्यांच्या सुनावण्या लावत नाहीत. आणि ह्या ओपन स्पेसच्या ज्या जागा आहेत ह्या भूखंडावर त्यांनी लघु उद्योगाचे प्लॉट बसवले, खाजगी बिल्डरला भूखंड वाटप केले आणि औद्योगिक कारणाकरिता ह्या मुंबईमध्ये प्रकल्पग्रस्तांच्या ज्या जमिनी घेतल्या गेल्या त्याच्यामध्ये वापर बदल करण्याचा शासनाचा एक वादग्रस्त निर्णय झाला.
हम्म.
कुठलीही अधिसूचना त्यांनी रद्द न करता जुन्या ज्या अधिसूचना होत्या त्यात त्यांनी त्याच्या कुठल्या प्रकारचं इंटिमेशन दिलेलं नाही आणि ह्यांनी फक्त उद्योग विभागाच्या आणि महामंडळाने सुमोठा असा निर्णय घेतला की ह्याच्यामध्ये वापर बदल करून रहिवासी वापर किंवा कमर्शियल वापर ह्याच्यासाठी त्यांनी परवानगी दे दिलेले आहेत.
हम्म.
आता प्रकल्पग्रस्तांना ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्यांनी मोबदला देताना आज बारा लाख रुपये वसूल करतायत. शंभर चौरस मीटरचा भूखंड, कितीही जागा गेली, तुमची एक गुंठ जागा गेली किंवा शंभर एकर जरी जागा गेली, प्रत्येक गावामध्ये जरी कितीही जागा असल्या तरी तुम्हाला एकच भूखंड दिला जातो.
हम्म.
त्याच्यासाठीही त्यांनी अठरा ते वीस प्रकारच्या अटी शर्ती ठेवलेल्या आहेत आणि ह्या अटी शर्ती कुठलाही शेतकरी पूर्ण करू शकत नाही आहे. आणि आज एस आर एमध्ये ज्या जे कोणी परप्रांतीय आहेत त्यांना पाणी त्यांनी मोफत दिलं जात आहे, वीज चोरी करून ते सगळे त्यांचा जेवढा विजेचा प्रॉब्लेम सोल्व के सॉल्व केला जातोय. एस आर ए स्कीम त्यांच्यासाठी शासनानं दिलेली आहे.
हम्म.
प्रकल्पग्रस्त कुठं आहे इथं? प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या द्याव्यात अशा करारनाम्यामध्ये उल्लेख आहे, परंतु आमचे जेवढे प्रतिनिधी आहेत सामाजिक संघटनेचे त्यांनी वारंवार हा या ठिकाणी असं आंदोलनं काढलेली होती, पत्रव्यवहार केलेला होता, परंतु आजपर्यंत महामंडळानं त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आणि संबंधित कंपन्यांना त्यांनी ठासून कधी सांगितलंच नाही कागदोपत्री की तुम्ही यांना नोकऱ्या देणं हे बंधनकारकच आहे, अन्यथा आम्ही तुम्हाला दिलेल्या भूखंडावर कारवाई करू शकतो.
हां. बरोबर. म्हणजे एकंदरीत आपण पाहायला गेलं तर इथे स्थानिकांनी आपल्या जमिनी ज्या आहेत त्या इथे इंडस्ट्रीज उभ्या करण्यासाठी दिलेल्या आहेत आणि त्यांच्या म्हणजे त्यांचा बेसिक हक्क आहे हा की त्यांना त्यांचं घर मिळालं पाहिजे किंवा त्यांना त्यांचा भूखंड मिळाला पाहिजे. परप्रांतीय असो किंवा मग अनधिकृतरित्या झोपडपट्टी धारक जे आहेत त्यांना सुद्धा वेगवेगळ्या सोयीसुविधा दिल्या जात आहेत, अगदी पाण्यापासनं विजेपासनं सगळ्याच. मात्र इथले जे भूमिहीन आता म्हणायला पाहिजे, भूमिहीन झालेले हे शेतकरी आहेत त्यांना म्हटलं मात्र त्यांच्या हक्कापासनं वंचित ठेवलं जाते. कुठेतरी इथे असं जसं तुम्ही म्हणालात की इथे मंडळाचे अधिकारी सुद्धा इथे जागेवर नसतात. तर मग हे सगळं पूर्वनियोजित आहे का? म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधात केलेला एक हा डाव आहे का, असं वाटतं का तुम्हाला?
पहिली गोष्ट, हे षडयंत्र आहे ना, हे आतापासून नाही आहे, जमीन संपादनापासून हे सगळं सुरू आहे. आणि आज त्यावेळेला जी अज्ञान जे शेतकरी होते त्याच्यामुळं हा लढा कोणाला देता आला नाही, परंतु आज सगळा समाज सुशिक्षित आहे आणि त्यांना कळतं की एम I D सीचे कायदे काय आहेत आणि लँड ॲक् ॲक्विजिशन ॲक्ट आहे आणि ह्याच्यानुसार पुनर्वसन कायदा काय आहे आणि पुनर्वसन कायद्यानुसारच आम्हाला त्याचा लाभ मिळावा.
हम्म.
ह्या उपरांत आमची कुठली अशी वेगळी मागणी नाही आहे. आम्ही स्थानिक जे नेते आहेत, माननीय गणेशजी नाईक साहेब आहेत, मंदा म्हात्रे साहेब मॅडम आहेत आणि जे रमेशदादा पाटील साहेब आहेत, मी तर रिक्वेस्ट करेन आणि आवाहन करेन त्यांना की तुम्ही प्रकल्पग्रस्तांचा जो काय प्रलंबित प्रश्न आहेत त्यांचा त्यांच्यावर जो अन्याय होतोय आणि हे जे अधिकारी जे आहेत हे एवढे शेफारलेले आहेत, तर ह्यांची ईडीमध्ये चौकशी व्हायला पाहिजे.
प्रश्न आहे तो.
एक कायदा आहे, मालमत्ता विवरणपत्र हे प्रत्येक प्राधिकरणामध्ये जेवढे सर्व्हिस करतात अधिकारी ए बी सी डी वर्गामध्ये, ह्यांचं मालमत्ता विवरणपत्र यांनी शासनाकडे सादर करणं गरजेचं आहे.
हम्म.
वारंवार मी त्याच्या संदर्भात पत्रव्यवहार करतोय, पण ही लोकं कुठल्याही प्रकारचं मालमत्ता विवरणपत्र सादर करत नाहीत. ह्यांचं मालमत्ता विवरणपत्र सादर केल्यानंतर काही अशी बाब निदर्शनास आलेली आहे की ह्यांनी ह्यांच्या पत्नीच्या नावे, मुलांच्या नावे किंवा अजून कोणाचे तरी अधिकारी आहेत, काही कंपन्यांमध्ये काही क-, तत्कालीन I S officer आहेत, जॉईंट सी ओ, त्यांच्या मुलांची नावं काही कंपन्यांमध्ये पार्टनरशिपमध्ये आहेत.
हो, हां.
याचा अर्थ असा आहे की हीच लोकं प्रकल्पग्रस्तांचे होणारी न होणारी कामं करणार, तेच ठरवणार की कोणाला प्लॉट द्यायचे.
हम्म.
आज जर ह्यांचा C D R record check केला राजेंद्र बोरकरचा, मला वाटतं की बऱ्याच गोष्टी खुल्या होतील, नागरिकांना माहिती पडतील. तर ह्यांची ईडीमध्ये चौकशी व्हावी अशी माझी मागणी.
अशी तुम्ही मागणी करताय.
आणि हे सगळं ईडीमध्ये चौकशी करण्यासाठी मान-, आमच्याकडचे जे स्थानिक आगरी कोळ्यांचे जे नेते आहेत त्यांनीच पाठपुरावा करायला पाहिजे. घटनेने जेवढा त्यांना स-, अधिकार दिलेला आहे ते प्रतिनिधी आहेत आमचे आणि त्यांनीच ही बाब शासनाच्या निदर्शनास आणावी अशी आमची मुख्य मागणी आहे.
तुम्ही सगळे इथे आता जमा आहात, ही मोठी खूप संघटना आहे, काम करते, पण मात्र जर याच्यावर काही ठोस उपाययोजना करण्यात नाही आला तर यापुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं?
बघा, एक संविधानाने दिलेला जो अधिकार आहे, स्थानिक प्रतिनिधींनी एक जबाबदारी घेतलेली होती, वचननामा लिहून दिलं का आम्ही वचनबद्ध आहोत, प्रकल्पग्रस्तांच्या कुठल्याही समस्या असतील, इतर नागरिकांच्या असतील, स्थानिकांच्या असतील, परंतु आज असं होताना दिसत नाहीत.
हम्म.
दुर्दैवानं स्थानिकांना, प्रकल्पग्रस्तांना प्रतिनिधी याची व्याख्या कळत नाहीये. याच्या पुढं आम्ही घोषणा करतोय की जे स्थानिक नगरसेवक असतील किंवा आमदार असतील, खासदार असतील, यांच्या घरासमोर आम्ही हे विषय आम्ही घेऊन जाणार आणि त्यांनी शासनाकडे ते विषय मांडावेत आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय द्यावा. अन्यथा त्यांनी जर न्याय दिला नाही तर आम्ही इतर समाजाच्या नेत्याकडे जाऊ आणि तिथं ठामपणे आम्ही सांगू की आमचे नेते आमच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाहीत, हा आमचा नाईलाज होतोय.
हम्म.
एवढंच मी सांगू इच्छितो.
तर अशा पद्धतीने इथे भूमिहीन शेतकरी आहेत, स्थानिक भूमिपुत्र आहेत इथले, मात्र आता त्यांना भूमिहीन केलं जात आहे. जसं कुठेही आपण जेव्हा एखादी इंडस्ट्री उभी करतो किंवा एखाद्या कुठल्याही विषयासाठी जर जागा घेतली जाते तर पहिल्यांदा एक महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे स्थानिकांचं पुनर्वसन करणं, हे महत्त्वाचं असतं. मात्र तेच इथे होत नाहीये आणि स्थानिकांना डावललं जात आहे, तर हे अतिशय चुकीचं आहे. स्थानिक म्हणजे हे इथले म्हणूया आपण हे मूळ जे लोक आहेत ते आहेत हे. त्यामुळे अशा पद्धतीने जर स्थानिक प्रतिनिधींनी सुद्धा यांना जर मदत केली नाही तर हे जाणार कोणाकडे? जसं त्यांनी सांगितलं की आमच्या जर ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या नाही, आमचा हक्क आम्हाला मिळाला नाही, तर येत्या काळामध्ये आम्ही नक्की त्यासाठी आणखीन तीव्र लढा देऊ. तेव्हा आपण यातले आणखी काही जे आहेत प्रतिनिधी त्यांच्याशी पण आपण बोलणार आहोत.